बातमी आहे नाशिकमधून. सिंहस्थ कुंभमेळा 2027-28 शाही स्नानाच्या प्रमुख तारखा जाहीर. सिंहस्थ कुंभमेळाच्या शाही स्नानाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. या घोषणा त्र्यंबक नगरीत उत्साहाचं वातावरण निर्माण करणाऱ्या ठरल्या आहेत. प्रथम शाही स्नान आषाढ वद्य अमावस्या, सोमवार, 2 ऑगस्ट 2027. द्वितीय शाही स्नान श्रावण वद्य अमावस्या, मंगळवार, 31 ऑगस्ट 2027. तृतीय शाही स्नान भाद्रपद शुद्ध द्वादशी, रविवार, 12 सप्टेंबर 2027. ध्वजारोहण 31 ऑक्टोबर 2026. ध्वजावतरण व समाप्ती श्रावण शुद्ध तृतीया, सोमवार, 24 जुलै 2028. गुरुपुष्यामृत मुहूर्ताच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात अनेक प्रमुख साधू संतांच्या उपस्थितीत कुशावर्त तीर्थामध्ये स्नान व भगवान त्र्यंबकेश्वराचे दर्शन देण्यात आले. यावेळी श्री महंत सागरानंद सरस्वती महाराज, श्री महंत गणेशानंद सरस्वती महाराज यांच्यासह विविध आखाड्यांचे साधू उपस्थित होते. कार्यक्रमानंतर कुशावर्त चौकात झालेल्या पत्रकार परिषदेत कुंभमेळ्याच्या तारखांची अधिकृत घोषणा करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News.